रामकृष्ण हरी. विनाश्रयेन शोभंती पंडिता वनिता लता असं संस्कृत भाषेमध्ये एक सुभाषित आहे. म्हणजेच पंडित लोक जे असतात, विद्वान लोक जे असतात, त्यांनी कोणाच्या तरी आश्रयानं राहिलं पाहिजे. लता अर्थात वेली, ती सुद्धा मोठ्या वृक्षाच्या आश्रयानं तिनं राहिलं पाहिजे. आणि वनिता अर्थात स्त्रीला वनिता म्हटलेला आहे इथं. वनिता याचा अर्थ पत्नी सुद्धा असा होतो. तिनं सुद्धा पुरुषाच्या आश्रयानं राहिलं पाहिजे असं ते सुभाषित आहे. सुभाषित एका प्रकारे जर त्याचा सरळ अर्थ घेतला योग्यच असतो, परंतु विनाश्रयेन शोभंती याचा अर्थ कोणाचाही त्यांना आश्रय करावा असाही सरसकट घ्यायचा नाही. कारण काय, तर लता अर्थात वेली जर एखाद्या निष्फळ वृक्षावर जर तिनं आश्रय घेऊन आपली वाढ केली तर तिचं जीवनसुद्धा निष्फळ होतं. उदाहरणार्थ एखादी औषधी वेली आहे गुळवेलासारखी वगैरे, परंतु ती जर शेराच्या झाडाच्या आश्रयानं वाढली असेल किंवा हिवराच्या झाडाच्या आश्रयानं वाढली असेल तर ती सुद्धा, किंवा एखाद्या विषारी वृक्षाच्या वरती जर त्या वेलीची वाढ झाली असेल तर तिचा दुसऱ्याच्या हितासाठी काही उपयोग होत नाही आणि ज्याच्यासाठी तिचं जीवन आहे ते निष्फळ होतं, व्यर्थ होतं. त्याचप्रमाणे वनिता अर्थात स्त्रीसुद्धा योग्य पुरुषाच्या, कर्तृत्ववान पुरुषाच्या आश्रयानंच तिनं आपलं जीवन व्यतीत केलं पाहिजे असा सुद्धा त्याचा अर्थ आहे. पुरुष जर करंटा असला, नपुंसक असला, कर्तृत्वहीन असला तर तिचं सुद्धा जीवन व्यर्थ जातं. नाथ महाराजांचं प्रमाण आहे, काय नपुंसका पद्मिनीचे सोहळे वांजेशी डोहळे कैचे होते, नाही का. सुंदर म्हणजे पद्मिनी अशी स्त्री सुद्धा नपुंसक माणसाच्या पदरामध्ये जर पडली तर तिचं सुद्धा स्त्रीत्व आणि सौंदर्याचा ज्याप्रमाणे अपमान होतो तसाच त्या ठिकाणी अपमान हा त्या वेलीचा आणि त्या पंडिताचा सुद्धा होत असतो. म्हणजे व्यर्थत्व येतं. अपमान याचा अर्थ असा घ्यायचा की त्याच्या जीवनाला व्यर्थपणा, फोलपणा त्या ठिकाणी येतो.
पंडित जो आहे, पंडित म्हणजे विद्वान नाही का, पंडित म्हणजे पूजा करणारा असा नाही अर्थ घ्यायचा, विद्वान असा त्याचा अर्थ घ्यायचा. तर विद्वानानं राज आश्रय केला पाहिजे किंवा धनिकांचा आश्रय केला पाहिजे, तेव्हा त्याच्या विद्वत्तेच्या जोरावर काहीतरी समाजाच्या उपयोगी कार्य तो करू शकतो. उदाहरण सांगायचं झाल्यास मोठमोठे जे राजे होते आपल्या इतिहासामध्ये, पुराणामध्ये, त्यांच्या पदरी अनेक पंडित लोक त्या ठिकाणी त्यांना सहकार्य करण्यासाठी असायचे. शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ असेल किंवा आताही राजकीय लोकांना वेगवेगळे वैज्ञानिक सल्लागार, संरक्षण सल्लागार असे लोक असतात, ते पंडितच म्हणायचे आताचे. तर त्यांनी सुद्धा योग्य व्यक्तीचा आश्रय केला पाहिजे. अतिरेकी जे असतात ना मोठ्या संघटना, त्यांना सुद्धा कोण्यातरी तज्ज्ञाचीच मदत घ्यायची असते, परंतु त्यांना मदत करणारे जे तज्ज्ञ आहेत, पंडित आहेत, विद्वान आहेत, त्यांनी त्यांच्या ज्ञानाचा उपयोग समाजाच्या हितासाठी न करता समाजाच्या विनाशासाठी आणि त्या ठिकाणी केला जातो. म्हणून पर्यायानं समाजाच्या विनाशाला, घाताला ते जबाबदार ठरतात. म्हणून पंडिताचं ज्ञानसुद्धा त्या ठिकाणी व्यर्थ ठरतं. आपल्या फारच अगदी जुन्या काळामध्ये न जाता आता आता जर आपण पाहिलं तर छत्रपती संभाजीराजे यांच्या पदरी आश्रय घेण्यासाठी त्या ठिकाणी कविभूषणासारखे विद्वान रत्न आले होते आणि त्यांनी शेवटी संभाजीराजांच्या बरोबरच आपल्या जीवाचं सुद्धा बलिदान केलं. परंतु त्या ठिकाणी त्यांचं पांडित्य हे, त्यांची विद्वत्ता, त्यांचं कवित्व हे पूर्णपणे त्यांनी सार्थक केलं. आणि म्हणून विनाश्रयन शोभंती पंडिता वनिता लता याचा अर्थ असा घ्यायचा की आपल्याजवळ जो गुण असेल तो आपण योग्य व्यक्तीचा आश्रय घेऊन त्याचा सदुपयोग करावा. रामकृष्ण.